पुढचा मुद्दा आहे भाषेचे अध्यापन व भाषा हे माध्यम. आपल्या देशात जास्तीत जास्त आत्तापर्यंत तीन भाषांचा समावेश शिक्षणात केलेला आहे. त्यामध्ये मातृभाषा, त्यानंतर इंग्रजी आंतरराष्ट्रीय भाषा आणि हिंदी. मग या सर्वसाधारण भाषांचा वापर हा केला जातो. यामध्ये मातृभाषा माध्यम हे प्रथम स्तरावर वापरलं जातं आणि नंतर मग इंग्रजी, हिंदी द्वितीय, तृतीय स्तरावर वापरलं जातं. म्हणजे जसं माध्यम असेल त्यानुसार, म्हणजे समजा मराठी माध्यम असेल तर मराठी ही प्रथम भाषा येईल, हिंदी माध्यम असेल तर हिंदी ही प्रथम भाषा आणि इंग्रजी माध्यम असेल तर इंग्रजी ही प्रथम भाषा आणि उर्वरित राहिलेल्या दोन भाषा या दुय्यम आणि तृतीय स्तरावर द्वितीय भाषा आणि तृतीय भाषा म्हणून येत असतात. जर इंग्रजी माध्यम वापरले तर हिंदी व मातृभाषा या द्वितीय तृतीय स्तरावर वापरल्या जातात. आणि ही क्रिया अगदी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरापर्यंतही घडून येत असते. महाविद्यालयीन स्तरावर कोणत्याही एका विषयातून स्पेशलायझेशन करावे लागते. त्यामुळे ज्यावेळी भाषा भाषेतून पदवी घ्यायची आहे तेव्हा त्या भाषेच्या विविध अंगाला अभ्यास विविध अंगाचा अभ्यास हा क्रमवार हा करावा लागतो. आणि आपण या ठिकाणी मातृभाषा म्हणून मराठीचा विचार करणार आहोत. म्हणून मराठी भाषेचे अध्यापन कसे असावे हे या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर महाविद्यालयीन पातळीवर मराठी भाषेचं अध्यापन करताना आपल्याला माहिती आहे तर विद्यार्थ विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे आकलन करून घेणं, एखाद्या विशिष्ट साहित्यकृतीचं सौंदर्य सौंदर्याचा आस्वाद घेणं, विद्यार्थ्यांची साहित्य अभिरुची वाढवणं, आकलन क्षमता वाढवणं ही मूल्य असतात. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये भाषा हे माध्यम फक्त समजून घेणं किंवा एखादा विषय समजणं या एकदम मर्यादित स्वरूपामध्ये आणि प्राथमिक स्वरूपाचा जर विचार केला तर आपल्या भावना, विचार, कल्पना भाषेमुळे समाजाला पटवून देणं, म्हणजे या सगळ्या दृष्टीने आपण भाषेचा विचार हा करू शकत करू शकतो. वास्तव, सत्य, शिव, सौंदर्य, जाणीव यांच्या आकलन आणि प्रतीती ही भाषा अध्यापनातून घडते. निसर्ग, जीवन, अनुभव, कार्यशाळा यामधूनही आकलन घडत राहतं. ती भाषा अध्यापनातून, भाषेच्या माध्यमातून साध्य होत असतं. भाषा हे माध्यम वापरून साहित्यातून किंवा साहित्योत्तर विषयातून भाषेचं अध्यापन हे केलं जातं. भाषेच्या माध्यमातून साहित्याचे अध्यापन कसे करावे याचे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचे. तर साहित्य तर विषयांचे अध्यापन. आता भाषेच्या माध्यमातून साहित्योत्तर विषयांचे अध्यापन करताना सामाजिक शास्त्र, विज्ञान या विषयांचा समावेश होत असतो. या विषयांचे स्वरूप मूलतः वस्तुनिष्ठ असल्यामुळे त्यांच्या अध्यापनात बौद्धिक आकलन हा घटक महत्त्वाचा ठरतो. मग प्राथमिक स्तरापासून अगदी महाविद्यालय स्तरापर्यंत कमी अधिक प्रमाणात अध्यापन करताना अध्यापनासाठी निवडलेली भाषेचा उपयोजन या ठिकाणी करता येतं. याशिवाय तक्ते, नकाशे, आकृत्या इतर शैक्षणिक साधनांचा या ठिकाणी आपल्याला विचार करता येतो. साहित्याचं अध्यापन करताना साहित्याचं अध्यापन हे प्राथमिक स्तरापासूनच अगदी सुरू होत असतं. आकलनाच्या पातळीनुसार साहित्याचा क्रमवार हा अभ्यास अभ्यासक्रमात केला जातो. कविता, कथा यांचा बालवयानुसार, ऋतुमानानुसार, सामाजिक प्रश्नांनुसार, वास्तवानुसार समावेश केला जातो. हे फार महत्त्वाचे घटक आहे. त्यानंतर सुख दुःख, बरे वाईट, न्याय अन्याय, हित अहित इत्यादी गोष्टींचा देखील विचार केला जातो. संवेदनशीलता ही प्रत्येक जवळ प्रत्येकाजवळ उपजत उपजतच कमी अधिक प्रमाणात असते, मात्र ती समृद्ध करण्याचे काम हे शिक्षणाने होत असते. साहित्याचं अध्यापन म्हणजे विशिष्ट साहित्यकृतीचं तेथील लघु घटकांचं केलेलं अध्यापन असतं. कथा, कविता, नाटक, कादंबरी अशा वेगवेगळ्या घटकांचं अध्यापन यामधून केलेलं असतं. त्यानंतर साहित्यकृतीचं अध्यापन कसं करायचं, तर आता उदाहरणार्थ कवितेचं अध्यापन, तर प्रत्येक साहित्यकृती ही एक भाषिक रचना असते, त्याप्रमाणे कविता ही एक भाषिक रचना असते. त्यामुळे कवितेची रचना, त्या रचनेचे असणारे काही तत्व, कवितेच्या रचनेचे काही अवयव समजावून घेण्याची कौशल्य विद्यार्थ्यांना महत्त्वाचे ठरतात. उच्च माध्यमिक किंवा महाविद्यालयीन स्तरावर कवितेचं अध्यापन करताना कुठली कुठली उद्दिष्ट साध्य करायची आहेत याची निश्चिती करावी लागते. उद्दिष्ट साध्य करायची जबाबदारी अध्यापकाची असावी लागते. त्यानंतर अभ्यास मंडळाने किंवा विद्यापीठाने ठरवून दिलेला ठरवून दिलेला विद्यापीठ हे अभ्यासक्रम असतो, त्यानुसार ध्येय आणि उद्दिष्ट साध्य करावे लागतात. कवितेच्या अध्यापनात उपयुक्त ठरतील अशी काही सूत्र स्वीकारली जातात, त्याचा विचार या ठिकाणी करावा लागतो. शब्द कवितेत आल्याने अधिक अर्थकारी होतात, म्हणजेच कवितेतील भाषा हे माध्यम साधन साधनरूप न राहता उलट साधनरूप राहण्यापलीकडची शक्ती घेऊन देतात. म्हणजेच कवितेची भाषा हे माध्यम प्रामुख्यानं स्वतःचा अनुभूतीचा घटक होऊन येत असतं. तर कथेचा विचार जर केला तर कथेचं अध्यापन करताना भाषेच्या माध्यमातून कथा हा साहित्य प्रकार आकार घेत असतो. साहित्याच्या अध्यापनाचा एक अंग म्हणून कथेच्या अध्यापनाचा विचार केला जातो आणि हा विचार करताना कथेच्या म्हणजेच पर्यायाने एकूण ललित साहित्याच्या अध्यापनाचं उद्दिष्ट काय असतं हा विचार आपल्याला इथं करावा लागतो. कथेचा आवाका समजून घ्यावा लागतो. कथेचा अभ्यासक्रमात समावेश करताना कोणती उद्दिष्ट साध्य झाली पाहिजेत, कुठली निश्चित झाली पाहिजेत हा विचार पा करावा लागतो. मग ही उद्दिष्ट साध्य करताना प्राथमिक स्तरावरील, माध्यम माध्यमिक स्तरावरील किंवा उच्च माध्यमिक किंवा महाविद्यालय स्तरावरील अशा विविध स्तरांचा विचार या ठिकाणी करावा लागतो. त्याच्यामध्ये चित्रकथा, संवादकथा, लेखक भेटीतील वृत्तांत कथा अशी विविधांगी कथांचा समावेश या ठिकाणी आढळून येतो. उदाहरणार्थ पाड्यावरचा चहा या गोदावरी परुळेकर यांच्या कथेतून आदिवासी सारखा आणखी समाज येत असतो, त्यांची जीवनशैली वेगळी असते, त्यांच्या जीवन जगण्याची पद्धत वेगळी असते. मग हे दाखवण्यासाठी या कथेचा समावेश केलेला आहे. वया वयोगटानुसार देखील मुलांचा विचार केला जातो, मानसिकता त्यांची, शारीरिक मानसिक बदल लक्षात घेऊन हा विचार केला जातो. शोधी वपो काळ्यांची कथा असेल ती या दृष्टीने महत्त्वाची ठरते. विद्यापीठातील कथेच्या अभ्यासक्रमाचा आवाका स्वरूप यांची म्हणजे एक वेगळी जोड या ठिकाणी येत असते. कथेचा अभ्यासक्रम हा विशिष्ट असा कथासंग्रहाचा अभ्यास, स्वतंत्रपणे केला जाणारा अभ्यास किंवा कथा या साहित्य प्रकाराचा अभ्यास किंवा एका लेखकाच्या अभ्यासातून एक घटक म्हणून केवळ वाङ्मयीन कालखंडाच्या अभ्यासाचा, वाङ्मय इतिहासाचा घटक म्हणून देखील असा विचार करता येतो. कथेमध्ये मग गूढकथा, रूपक कथा, फॅन्टसी कथा, विनोदी कथा असा देखील विचार करता येतो. म्हणजे एकूणच प्रत्येक स्तरानुसार कथांचा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अभ्यास हा केला जातो. कथा ही एक भाषेची रचना असते. कथेसाठी भाषा या माध्यमाचा वापर होत असतो आणि कथा अध्यापन करताना कथेचा जाणकार वाचक घडवणे, अभ्यासक समीक्षक म्हणून त्याच्या ठिकाणी क्षमता निर्माण करणे हे अध्यापनाचे उद्दिष्ट असावे लागते. चांगला लेखक हा मुळात जाणता वाचक असतो आणि अशा परिणामकारक अध्यापनाचा संस्कार विद्यार्थ्यांच्यावर झाला पाहिजे. त्यामुळे कदाचित एखादा विद्यार्थी कथा लेखकही होऊ शकतो. त्यानंतर भाषा, पात्ररचना, निवेदकाचे भाष्य, कथेतील प्रतिमा, प्रतीक हे सगळ्यांच्या अंगाचं दर्शन हे यातून घडताना आपल्याला दिसून येतं. कादंबरीचे अध्यापन करताना लक्षात येतं की अध्यापन प्रक्रिया ही विद्यार्थ्यांच्या संदर्भात घडणारी असते. अध्ययन अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थी हा घटक लक्षात घेणं आवश्यक असतं आणि विद्यार्थी म्हणून समोर येणाऱ्या व्यक्ती या व्यक्ती म्हणून भिन्न भिन्न स्वरूपाच्या भिन्न भिन्न उद्दिष्टांनी आलेले असतात. कादंबरीचा कथात्म साहित्य साहित्य प्रकाराचा विचार करता, अध्यापन प्रक्रियेचा विचार करता प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर हा घटक काही अंशी अंतर्भूत केलेला असतो. मात्र महाविद्यालयीन स्तरावर अभ्यासक्रमात कादंबरी हा घटक अंतर्भूत केलेला असतो. महाविद्यालय अगदी प्रथ पहिल्या वर्षापासून ते पदव्युत्तरच्या शेवटच्या वर्षापर्यंत का कादंबरीचा समावेश हा झालेलाच आपल्याला दिसून येतो. महाविद्यालयीन स्तरावरील शिक्षण शिक्षण घेणारा विद्यार्थी लिहिता वाचता येणार असतो. त्याची वैचारिकता घडलेली असते, वाढलेली असते. शिक्षणाकडे तो आवडीने पाहत असतो. अभ्यास करणारा असा त्याला समजलं जातं. सध्या असं चित्र दिसत नाही. उणिवा देखील विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतात. परंतु कादंबरीचं अध्यापन करताना वातावरण निर्मिती करणं फार गरजेचं असतं. विद्यार्थ्यांची मतं बनवणं, त्यां ती मतं व्यापक बनवणं, त्यांची वैचारिक उंची वाढवणं, त्यांचं व्यक्तिमत्व व्यापक करणं, या सगळ्या बाबींची दखल इथं घेतली जाते. कादंबरीचे अध्यापन करताना वातावरण निर्मिती करणं गरजेचं असतं. कविता, नाटक या साहित्यकृतीत भाषेचा वापर हा व्यवहार भाषेहून वेगळा असतो. कादंबरीची भाषा ही निवेदनात्मक, वर्णनात्मक असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना ते चटकन लक्षात येते. मग कादंबरीतील घटना प्रसंगाचे जुळणारे नाते, कादंबरीत भाषेचा होणारा वापर यामुळे विद्यार्थ्यांना कादंबरी शिकायची म्हणजे नेमके काय हा प्रश्न पडू शकतो. त्यामुळे कादंबरी वाचनाने कादंबरीचे आकलन होत असतं. उदाहरणार्थ रणांगण ही कादंबरी शिकायची असेल तर मराठी कादंबरीचा इतिहास माहीत असायला पाहिजे, ऐतिहासिक दृष्ट्या तिचं महत्त्व माहीत असायला पाहिजे, कादंबरीचं मुखपृष्ठ, शीर्षक यातूनही होणारा अर्थ जो आहे तो माहीत असायला हवा. म्हणजे एकूणच समाजातील ज्या काही मानसिकता आहेत त्या माहीत असायला हव्यात. कादंबरीची सुरुवात, शेवट, मुखपृष्ठावरील चित्रांचा सुसंगतपणा, कादंबरीतील प्रतिमा, प्रतीक आणि प्र प्रतिकांच्या द्वा द्वारे दाखवलेला सुटकेचा निश्वास अशा सर्व अंगांनी कादंबरीचं अध्यापन हे करता येतं. हे सर्व जरी खरं असलं तरी कादंबरीत हे सर्व भाषेच्या द्वारे घडत असतं. कादंबरीमध्ये कादंबरीच्या स्वरूपानुसार भाषा ही वेगवेगळी रूपं घेत असते. त्यामुळं त्या स्तरावरील विद्यार्थ्यांवर भाषिक संस्कार होणं फार गरजेचं असतं. आता नाटकाचा जर विचार केला तर भाषेचं अध्यापन कसं करावं हे आपण कलाकृतीच्या सहाय्याने समजून घेतोय. त्यातील नाटक हा एक महत्त्वाचा प्रकार, नाटक हा संमिश्र कला प्रकार आहे. लेखकाच्या मनात जीवनानुभवाची बीजं पडलेली असतात आणि या अंधुकशा बीजामध्ये त्याला संघर्षाच्या किंवा नाट्यमयतेच्या, कलाभिव्यक्तीच्या शक्यता जाणून नाटक या प्रवासाला सुरुवात होत असते. महाविद्यालयीन स्तरावर समाविष्ट केलेल्या अभ्यासक्रमामध्ये नाट्यकृतीचा समावेश होत असतो. म्हणजे संवाद कसा साधावा, वाचनातून किंवा एकूण प्रकृतीविषयी, पोताविषयी त्यांची प्रतिक्रिया देणं, आकलन कसं झालं, मूल्यमापनाची दिशा काय, या सगळ्या अंगांवर प्रकाश टाकण्याचं काम यातून केलं जातं. स्वतंत्र विचार मांडण्याचं स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना याद्वारे दिलं जातं. त्यातील संदर्भांची शक्यता जाणून घेता येते. किंवा अध्यापनातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे नाट्यकृतीची भाषा होय आणि नाट्यकृतीच्या भाषेला अध्यापनात स्वतंत्र असं स्थान दिलं जातं.
आबाळ पाठीवर घेणाऱ्या हत्तींना विचारून पहा, हे सांगतील कोणी कोणाचं नसतं. हे असे जेव्हा संवाद येतात किंवा आमच्या अंतराळात भटकणारा एखादा आत्मा आमच्या वासनेच्या जिन्यानं पृथ्वीवरच्या मातीत उतरतो आणि आम्हाला वाटतं की आम्ही बाप झालो, आई झालो, पण खोटं, सगळं खोटं. आपण फक्त जिने असतो, फक्त जिने. नटसम्राट. कुणी घर देतं का घर? नटसम्राट. म्हणजे ही भाषा कोणा नाटककाराची नाही, तर ती नाटकातील आप्पासाहेबांची. तिला त्या, त्या तिला त्यांच्या आत्मिक आंतरिक दुःखाचा ओला स्पर्श आहे. तुकारामाप्रमाणे आप्पासाहेबांचे जीवनही आतून पोळून निघालेले आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्या तत्वशब्दांची झळाळी यातून प्राप्त झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे भाषेचे एक भाषेचा एक उत्तम नमुना म्हणून इकडे आपल्याला पाहता येतं. नटसम्राट ही केवळ वृद्धांची शोकांतिका नाही, तर वृद्ध नटाचाही शोकांतिका नाही, तर तत्वज्ञ असलेल्या वृद्ध नटाची शोकांतिका आहे. आणि यातून आपल्याला अध्यापकाच्या अध्यापनाची दिशाही असायला हवी. भाषेचे हे विविध म्हणजे विविध प्रकार हे वेगवेगळ्या साहित्य प्रकारांच्या द्वारे हे पुढे येत असतात. त्यानंतर भाषेचा अध्यापन करताना वयोगटानुसार देखील विचार केला जातो. वयोगट हे फार महत्त्वाचे ठरतात, कारण प्रत्येक वयोगट किंवा व्यक्तीचा विकास हा वयानुसार टप्प्याटप्प्याने होत असतो. म्हणजे बाल्यावस्थेपासून ही सुरुवात होत असते, मग अक्षर ओळख करणं, मग त्यातून भाषेची ओळख करणं, मानसिकदृष्ट्या खोलवर विचार करणं किंवा किशोरवयीन अवस्थेचा विचार करणं, प्राथमिक शिक्षण अवगत करणं, कुमारावस्था असेल, शारीरिक जडणघडण बरोबर बरोबरच वैचारिक आणि सामाजिक जडणघडण कशी करणं, हे सगळ्याचा विचार या दृष्टीनं महत्त्वाचा ठरत असतो. त्यामुळे आकलन, विचार, चिंतन आणि प्रकट करण्याची भाषा ही मराठी असल्याने इथल्या शिक्षणाचा किंवा शिक्षणाची भाषा ही मराठी असणं गरजेचं ठरतं किंवा आवश्यक ठरतं. तर अध्यापन भाषेचं स्वरूप पाहता प्राथमिक शिक्षणापासून अगदी उच्च शिक्षणापर्यंत ज्ञानदान करण्यासाठी, माहितीचे प्रकटीकरण करण्यासाठी, वहन करण्यासाठी, संदेशन करण्यासाठी भाषा एक महत्त्वाचे माध्यम म्हणून वापरले जाते. या भाषेतून दिले जाणारं ज्ञान, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या भावना, विचार, कल्पना व्यक्त करण्यासाठी अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये भाषेचा वापर हा सतत केला जातो. विद्यार्थ्याची जडणघडण ज्या भाषेत होते किंवा ज्या पर्यावरणीय भोवतालमध्ये विद्यार्थी घडतो ती त्याची मातृभाषा असते. विद्यार्थी ज्या समाजात घडतो ती समाजभाषा असते. प्रदेश, संस्कृती, समाज आणि अध्यापनातील भाषेचा देखील विचार करता कोणत्याही प्रदेशाची किंवा तेथील शिक्षण व्यवस्थेची अध्यापन भाषा कुठली असावी याविषयी अनेक तज्ज्ञांनी मतं मांडलेली आहेत. जगभरातील अनेक शिक्षण तज्ज्ञांनी, भाषा तज्ज्ञांनी त्या त्या प्रदेशाची भाषा ठरवलेली आहे. त्या व्यक्तीची जडणघडण त्या जी ती व्यक्ती ज्या प्रदेशात जन्माला आली, ज्या समाजात ती विकसित झाली, ज्या समाजातून तिच्यावर संस्कार झाले त्यातून घडत असते. म्हणजे कुटुंब, समाज, शासन, राष्ट्र राष्ट्र यासारख्या संस्था पहिल्यांदा स्वभाषेतून किंवा मातृभाषेतूनच त्याचा परिचय होत असतो. कुठली भाषा घ्या, मग तिच्यातील ध्वनी, उच्चार, अक्षर, शब्द यांची निर्मिती ही देखील भौगोलिक प्रदेशानुसारच होत असते. प्रादेशिकतेबरोबरच त्या तेथील संस्कृतीचा अध्यापनाशी संबंध येत असतो. भोवतालचा समाज, व्यक्तीची भाषा यांचाही निकटचा संबंध येत असतो. म्हणजे एकूणच महाराष्ट्राचा विचार केला तरी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भूप्रदेशामध्ये वेगवेगळ्या बोली आहेत, परंतु महाराष्ट्राची राजभाषा, व्यवहाराची भाषा, प्रशासनाची भाषा मराठीच असल्याने अध्यापन भाषा मराठी असणं गरजेचं ठरतं. तर अध्यापनाच्या भाषेचा विचार करताना अध्ययन, अध्यापन आणि अध्या अभ्यासक्रमासाठी आलेले आयोग नेमले जातात. मग त्या त्या आयोगानुसार मराठी भाषा ही उच्चस्तरीय प्रथम भाषा, राष्ट्रभाषा म्हणून हिंदी आणि परकीय अथवा संपर्क भाषा म्हणून आंग्ल भाषा म्हणजे हिं इंग्रजी असा विचार त्रिभाषा सूत्र आपल्याकडे स्वीकारलेलं दिसून येतं. म्हणजे त्या त्या माध्यमानुसार तो विचार हा केला जातो. आता अध्यापन आणि मातृभाषेचा विचार करता मातृभाषा ही व्यक्तीला त्याच्या जन्मापासून मिळालेली देणगी असते. कोणती व्यक्ती आपले विचार अधिक स्पष्टपणे आणि मोकळेपणाने मातृभाषेतूनच मांडू शकते. व्यक्तीने अवगत केलेले भोवतालचे ज्ञान, भोवतालचा समाज आणि परिसर यातून झालेले आकलन तो आपल्या मातृभाषेतूनच करतो अथवा ते आकलन केलेले ज्ञान तो व्यक्त करतो. मग ते ज्ञान लिहून, बोलून अथवा चिंतनातून किंवा विचार करण्यातून मातृभाषेद्वारेच प्रकट होत असते. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला तिच्या जीवनात त्याच्या प्रत्येक वयोगटात मातृभाषा त्यालाही जवळचे वाटते. गेल्या पंधरा वीस वर्षातील इंग्रजी शाळेतून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण, आकलनाची तपासणी, संशोधन झाले नसले तरी मातृभाषा आणि इंग्रजी भाषा अध्ययन अध्यापनाचे परिणाम या तपासून शैक्षणिक धोरण ठरवणे फार महत्त्वाचे आहे. आता वयोगटानुसार जेव्हा आपण भाषेचा विचार करतो तेव्हा काही महत्त्वाचे पॉईंट इथे आलेले आहेत, ते म्हणजे बाल्यावस्था आणि अध्यापनाची भाषा. आता बाल्यावस्थेमध्ये मुलांना भोवतालच्या पर्यावरणाचं किंवा समाजाचं बोधन सुरू झालेलं असतं. मुलाच्या भावनिक विकासाचे वय असतं ते आणि मुलं आपली नाती ओळख ओळखू लागलेलं असतं. या वयात मुलं स्वार्थी असतं, आपल्या फायद्याचं किंवा स्वतःला सुरक्षित वाटणाऱ्या नात्यांनाच ते आपलंसं करतं. यामुळे या नात्यांमध्ये आई वडील व त्याचा सांभाळ करणारी माणसं त्याच्या सहवासात येत असतात. मग मूर्त दिसणाऱ्या वस्तू किंवा पदार्थ यांना भाषेद्वारेच ते ओळखू लागतं. जसं की आपल्याला माहिती आहे, म्हणजे लहान मुलांचा विचार केला तर मदन कमळ बघ, जगन घरी जा, शरद पुस्तक घे, अशा वस्तुरूप दृश्य भाषेतून मातृभाषेची ओळख ही बालकाला होत असते. मग मुलांना चित्र दाखवली जातात, प्राणी पशुपक्षी यांची नावं दृश्यात्मक चित्रातून आता प्रत्यक्ष दाखवण्यातून मूल भाषा अवगत करत असतं. आणि या यामध्ये मातृभाषेचा फार मोठा रोल असतो, कारण मातृभाषेतूनच बाल्यावस्था बाल्यावस्थेमध्ये खूप संस्कार करण्याचं काम किंवा बालकाच्या मनावर मातृभाषेचे परिणाम हे झालेले जे असतात ते कायम राहत असतात. त्यानंतर किशोरवयीन अवस्था, प्राथमिक शिक्षण व अध्यापन भाषा. आता बाल्यावस्थेत बोधन आणि आकलन झालेली मातृभाषा किशोरवयामध्ये विकसित होते. मग किशोर अवस्थेमध्ये बालक विचार करायला लागतो. त्याच्या घरी व भोवताली समाजात बोलल्या जाणाऱ्या त्याच्या मातृभाषेतून अनेक शब्द त्याच्या कानावर येऊ लागतात. मूल शाळेत जाण्याचा पहिला टप्पा प्राथमिक अवस्थेत असतो आणि या प्राथमिक स्तरावर त्याला अनेक अमूर्त आणि अदृश्य गोष्टींचा परिचय होत असतो. उदाहरणार्थ, नेहमी खरं बोलावं, सुंदर अक्षरा खरा दागिना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, मराठी असे आमची मायबोली, अशा विधानांचा परिचय त्याला होत असतो. म्हणजे खरं बोलणं, अक्षर दागिना या शब्द संकल्पाची ओळख त्याला होऊ लागते. त्यामुळे शरद कमळ बघ ही दृश्यात्मक जाणीव किंवा प्रत्यक्ष वस्तुरूप जाणीवेपेक्षा खरं बोलणं ही भावना त्याला मातृभाषेतून त्याच्यामध्ये विकसित झालेली असते.
आणि एकूणच किशोर वयातील अध्यापन भाषा ही मातृभाषा असली पाहिजे किंवा विद्यार्थ्यांच्या अध्ययन प्रक्रियेतील श्रवण व्यवहार व भाषण व्यवहार हा वयात या वयामध्ये मातृभाषेतून झालेला असला पाहिजे. मातृभाषेशिवाय इतर भाषेचा अध्यापन भाषा म्हणून उपयोग केल्यास त्याची ओढाताण होते किंवा मातृभाषेशिवाय इंग्रजीसारख्या भाषांमध्ये मागील काही दशकातील सरासरी पाहता अनु अनुत्तीर्ण होण्याची संख्या खूपच मोठी आहे. आणि मग या भाषेची अनाठाई भीती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला दिसून येते. याचा देखील विचार या ठिकाणी करावा लागतो. परंतु कुमारवयीन आणि माध्यमिक शिक्षण किंवा अध्यापनाच्या भाषेचा विचार करता कुमारावस्था ही दोन टप्प्यात असते. एक म्हणजे तेरा ते पंधरा वर्ष म्हणजे पूर्व कुमारावस्था आणि दुसरी म्हणजे पंधरा ते अठरा ही उत्तर कुमारावस्था आहे. या दुसऱ्या अवस्थेला आपण युवा अवस्था किंवा टीनेजर्स असं देखील म्हणतो. वयाच्या एकोणीस पर्यंत मुलगा शिक्षण प्रक्रियेत राहतो. अध्ययन अध्यापन या दोन्ही प्रक्रियेद्वारे त्याचे व्यक्तिमत्व विकसित होत जाते. या वयात मुलांची शारीरिक वाढ झपाट्याने होत असते आणि या कौमार्य अवस्थेला पुनर्जन्म असं देखील म्हटलं जातं. यामध्ये चेहऱ्यामध्ये बदल घडतो, आवाजामध्ये बदल होतो. दहाव्या वर्षी पाहिले ला मुलगा बाराव्या वर्षी ओळखून येत नाही. मुलांचे खाले रुंद खांदे रुंदावतात किंवा मुलींमध्ये शारीरिक विकास होतो. बरेचसे बदल हे त्या त्या वयामध्ये होत असतात, हे आपल्याला सगळ्यांना परिचयाचं आहे. नैतिक मूल्य, भावनिक विचार, आदर्श, निष्ठा, प्रेम, धैर्य इत्यादी मूल्यांची एक जपणूक किंवा घडवणूक याद्वारे होत असते. विद्यार्थी ज्या समाजात घडतो तिथली समाजव्यवस्था असेल, शासन पद्धती असेल किंवा त्याच्या भोवतालचा भारतीय धर्मव्यवस्था असेल, जातीव्यवस्था असेल, हे सगळ्यांचा विचार किंवा आकलन करून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला असतो. पूर्वकुमारावस्थेमध्ये इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, नागरिकशास्त्र, लोकप्रशासन इत्यादी विषयांची ओळख होत असते, आकलन होत असते आणि हे या विषयांचे अध्ययन अध्यापन मातृभाषेतून असणं गरजेचं असतं. त्यानंतर उत्तर कुमारावस्था आणि अध्ययन अध्यापन भाषा. विद्यार्थ्याच्या जीवनातील टीनेजर्समधील हा दुसरा टप्पा असतो. पंधरा ते एकोणीस हा विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीचा काळ असतो. किशोर आणि बाल्यावस्थेनंतर पूर्वकुमारावस्थेत त्यांच्या सामाजिक आणि मानसिक विकास झालेला असतो. कुटुंब, आई वडील त्यांच्याविषयी त्याला आकर्षक आपलेपणा वाढलेला असतो. उत्तर कुमारावस्थेत मात्र याच्या उलट होतं. या वयात दहावी आणि बारावी उच्च शिक्षणाची सुरुवात होते. लहानपणी गटात राहणारी मुले एकटे एकटे राहू लागतात. धर्माकडे ते वस्तुनिष्ठपणे पाहतात, कर्मकांडावर टीका करतात, बुद्धीला पटेल ते स्वीकारू लागतात, ध्येयवेडे होतात, प्रेम करणं या वयात भावनांचे खेळ सुरू होतात, कविता करतात, मनातील कल्पनांचा विस्तार ते आपल्या लेखनातून करतात. वास्तवापासून दूर कथा, कादंबऱ्या, चित्रपट, त्यातील नायक नायिका यांच्याविषयी त्यांच्यामध्ये आकर्षण वाढतं. म्हणजे विद्यार्थ्यांची जडणघडण, त्यांची विचार करण्याची भाषा म्हणजेच मातृभाषा यांचा निकटचा संबंध याद्वारे येत असतो. यामध्ये पूर्व कुमारावस्थेमध्ये विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रमात भाषेचा वापर अत्यंत महत्त्वाचा असतो. या काळात अभ्यासक्रमात वापरली जाणारी भाषा ही काल्पनिक, उद्भूत आणि लयबद्ध भाषेपेक्षा प्रगल्भ अशी असते. शिक्षकांनी अध्यापनामध्ये वैचारिक भाषेचा हळूहळू वापर केला पाहिजे किंवा भाषा ही केवळ प्रश्नोत्तराचे माध्यम नसून ती संस्काराचं माध्यम आहे किंवा विद्यार्थ्यांच्या जडणघडणीचे माध्यम आहे, हा विचार या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण कुटुंब, समाज, राष्ट्र, शासन, धर्म, इतिहास, विज्ञान, साहित्य, कला, तंत्रज्ञान आणि कारागिरी या सर्वांचा परिचय करून देणारं हे वय असतं आणि या सर्वांचा परिचय त्याला विविध अभ्यास शाखांमधून होत असतो. म्हणून सातवी, आठवी, नववी या वर्गातील वयात विज्ञानातील संकल्पना, शोध, गणिताचे सूत्र, पराक्रमाचे इतिहास, राज्यव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्थांचा परिचय अध्यापन भाषेतून करून देण्यासाठी वेग विषयाची विविधता शिक्षणात आणलेली असते. उत्तर कुमारावस्था म्हणजे विद्यार्थ्यांची युवा अवस्थेकडे वाटचाल असते. या वयात विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि बौद्धिक विकास जवळजवळ होत आलेला असतो. संस्कृती, राजकारण, कला, तत्वज्ञान यामध्ये ह्या क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांचा विकास होत असतो. त्यानंतर भाषेचा विचार केला तर वाङ्मयाचा सूक्ष्म अभ्यास, भाषेचा अभ्यास, सारग्रहण, सारांश लेखन, रसग्रहण, निबंध, कल्पना विस्तार, व्याकरणाचे उपयोजन अशा गोष्टी समोर ठेवून अध्ययन अध्यापनाची भाषा ही निर्माण केली जाते. आज विज्ञान, अभियांत्रिकी, वाणिज्य, व्यावसायिक शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून दिले जाते. साहजिकच अध्यापन भाषा आणि विद्यार्थ्यांच्या आकलनाची भाषा मराठी जरी असली तरी अध्ययनाची भाषा इंग्रजी होऊ पाहत आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. अनेक शिक्षण तज्ज्ञांच्या मते मातृभाषेचे शिक्षण मग ते कुठल्याही वयोगटात असो हेच योग्य असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे पारंपरिक शिक्षण पद्धतीतील प्राथमिक माध्यमिक शिक्षण मातृभाषेतून व उच्च भाषेतून, उच्च शिक्षण इंग्रजीतून ही संकल्पना सद्यकालीन स्थितीत असली तरी नव्या शैक्षणिक धोरणातील प्रादेशिक व मातृभाषांचे वाढते महत्त्व आहे. भविष्यकाळातील शिक्षणाचे स्वरूप कसे असेल याचे उत्तर काळानुसार ठरणार आहे, यात काही शंकाच नाही. त्यामुळं एकूणच आपल्याला वयोगटानुसार विचार करताना बाल्यावस्था अध्यापन भाषा, किशोरवयीन वयीन मुलांच्या अध्यापनाची भाषा आणि कुमारवयीन किंवा उत्तर कुमारावस्थेतील मुलं या सगळ्यांचा विचार हा करणं भाषेच्या वयोगटानुसार गरजेचा ठरतो.